जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. अंबरनाथ येथील आंबेवाडी या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा. यावेळी वाहतूक पोलीस इन्चार्ज आजगावकर साहेब, सलमान तडवी, मिलिंदजी रोकडे साहेब, दीपक साठे sir, Shashi sir, Vinod Shinde, Raj Dange, Mayur sir, Rohini Gaikwad, Pramod Gaikwad, Sheetaltai, Suresh Chavan, Harshad Pathade, Sundar Dange सहित आंबेवाडीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
आपण देखील या ठिकाणी सगळे आले आणि ह्या कार्यक्रमाला आम्हाला आमंत्रित केलं आणि 26 जानेवारीच्या निमित्ताने आम्ही इथे येऊन या सगळ्यांमध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतला. या सर्व मुलांना मी त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
हा दिवस लक्षात ठेवायचा. या दिवसानंतर पुढे अजून काही वर्षांनी, 10 वर्षांनी, 15 वर्षांनी जेव्हा कळेल की आपण या परिस्थितीतून पुढे गेलो आहोत, ती परिस्थिती नेहमी लक्षात ठेवायची आणि इतरांना सुद्धा पुढे न्यायचं. म्हणजे आपलं चांगलं झालं म्हणून विसरायचं असं नाही. आपल्यासारखी अजून कोणाला आपल्यासारखी गरज कोणाला भासली तर आपणही त्यांना तो हात द्यायचा.
चा प्रजासत्ताक दिनानिमित्त हा जो कार्यक्रम आपण आंबेवाडीमध्ये आयोजित केला, हे खरं तर कालपर्यंतही निश्चित नव्हता, पण काल सरांनी सांगितलं का सर आपण करूया, मुलांना काहीतरी शिकवता येईल आणि तो आपण केला. सगळ्या आंबेवाडीच्या परिसरातील लहान थोर मंडळी यांनी सहकार्य करून हा कार्यक्रम खरंच यशस्वी करण्यासाठी जो प्रयत्न केला, त्यांच्या माता भगिनी असतील, आई असतील, माता बाबा असतील, भाऊ असतील, बहीण असतील, अशा सगळ्यांनी मुलांनी मिळून हा कार्यक्रम आंबेवाडी एवढ्या चांगल्या प्रकारे कार्यक्रम होईल असं मलाही वाटलं नव्हतं. मला तर हे पण माहिती नव्हतं की आजगावकर सर येणार आहेत या कार्यक्रमाला. अचानक त्यांचा फोन आला आणि डांगे सर कार्यक्रम मी पण येतो, त्यांना किती आवड आहे बघा, आणि ते आले आणि खरंच एवढे पाहुणे आलेत आपल्याकडं. आणि या सगळ्या गोष्टींचा एक जर बघितला तर हे सगळं खेळ चालू करण्यामागचा जर काम असेल कोणाचा तर ते म्हणजे हर्षद पठाडे सर. हे तुम्हाला माहिती आहे, हर्षद पठाडे सर जर नाही आले तर शाळा क्लास बंद असते आपले. का तर मुलांना आवड झाली हर्षद पठाडे असेल तरच आम्ही शिकू, सर तुम्ही बरोबर शिकवत नाही, पण जे काही शिकवतात हर्षद सर खूप चांगलं शिकवतात. आणि या सगळ्या मेहनतीचं फळ बोलायला तर भटके सामाजिक संस्था आणि आंबेवाडी यांना जातो, कारण भटके सामाजिक संस्था जर नसती तर आपण सगळे एकत्र आलो नसतो, आंबेवाडी जर नसती तर आम्ही इथं आलो नसतो. म्हणून या आंबेवाडीच्या वतीने आणि भटके सामाजिक संस्थेच्या वतीने आलेल्या सगळ्या पाहुण्यांचा शब्दाने मी हार्दिक अभिनंदन करतो.
भारत माता की.
प्रतिनिधी विशाल खरात, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.